व्हिटॅमिन डी ची कमतरता शरीरामध्ये असणं. व्हिटॅमिन डी थ्री आपल्या शरीराच्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं. हाडं असतील, मांसपेशी असतील, सांधे असतील आणि सगळ्यात महत्वाचं केसांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी ची भूमिका शरीरामध्ये अनन्यसाधारण आहे, महत्वाची आहे. केस गळतीच्या रुग्णांपैकी साधारण ऐंशी ते नव्वद टक्के केस गळतीच्या रुग्णांमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता दिसून येते आणि यामुळं जर तुम्ही या व्हिटॅमिन डी ची कमतरता माहीत करून न घेता जर केसावरती उपचार करत असाल, केस गळतीवरती उपचार करत असाल तर तुमची केस गळती काही कधी के-, काही केल्या थांबणार नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डी महत्वाचा आहे. आता मुद्दा हा येतो की आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी थ्री कमी झाले हे कसं ओळखायचं, तर त्याची साधी तपासणी आहे. रक्ताच्या तपासणीमधून तुम्ही व्हिटॅमिन डी थ्री ची लेवल तुमच्या शरीरात तपासू शकता. थोडीशी महागडी आहे ही तपासणी, पण मात्र तुमचा जो केस गळतीवर होणारा जो खर्च आहे त्या खर्चापेक्षा तर निश्चितच कमी पैसे लागतात ह्या तपासणीला. ही तपासणी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की व्हिटॅमिन डी कमी झालंय का नाही. आणि जर तुम्हाला केस गळती सध्या सुरू असेल आणि तुम्ही व्हिटॅमिन डी ची तपासणी केली तर ती कमी येण्याची शक्यता जास्त आहे. आता हे नॉर्मल व्हिटॅमिन डी थ्री रक्तामध्ये किती असलं पाहिजे, तर ते तीस ते शंभर इतकं असलं पाहिजे. परंतु माझ्या अभ्यासानुसार हे व्हिटॅमिन डी थ्री तुमच्या शरीरातलं किमान सत्तर ते ऐंशीच्या वर असलं पाहिजे, तेव्हाच तुमच्या केस गळतीला विराम मिळेल, तेव्हाच तुमची केस गळती पूर्णपणे थांबली जाईल, तेव्हाच तुमच्या केसांची मुळं चांगली घट्ट होतील, गच्च होतील, केस तुमचे स्ट्रॉंग होतील आणि तेही नैसर्गिकरित्या कुठल्याही पॉ-, शॅम्पू, औषध, गोळ्या किंवा तेलाशिवाय. आता हे व्हिटॅमिन डी थ्री जर कमी असेल तर ते वाढवायचं कसं, तर साधा सिंपल गोष्ट आहे, सूर्यप्रकाश मिळणं आपल्या शरीराला अत्यंत गरजेचं आहे. दिवसभरामध्ये किमान एक तास तरी आपण प्रत्यक्ष सूर्यप्रकाशात आलं पाहिजे. आता बरेच तरुण तरुणी म्हणतात, डॉक्टर मी जर सूर्यप्रकाशात गेलो तर माझा चेहरा सगळा काळवंडून जाईल. परंतु तो सूर्यप्रकाश चेहऱ्यावरच पडावा असं नाही. तुम्ही तुम-, मानेवर घेऊ शकता, हातावर घेऊ शकता, पायावर घेऊ शकता, पाठीवर तो सूर्यप्रकाश घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या त्वचेमध्ये त्या ठिकाणी व्हिटॅमिन डी थ्रीची निर्मिती नैसर्गिकरित्या जेव्हा ह्या सूर्यकिरणाचा संपर्क त्वचेवरती होतो तेव्हा आपली त्वचा ऑटोमॅटिकली व्हिटॅमिन डी थ्री शरीरामध्ये बनवते आणि तुम्हाला कधीच आयुष्यभर व्हिटॅमिन डी थ्री कमी पडणार नाही. आणि एवढं करून समजा जर तुम्हाला व्हिटॅमिन डी थ्री कमीच पडत असेल किंवा आता माझ्यासारखे लोक आहेत जे सतत सावलीमध्ये असतात, सतत ऑफिसमध्ये काम करतात, अं, ज्यांना सूर्यप्रकाशाचा फार कमी संपर्क येतो, मग अशा लोकांनी मग सूर्य का-, काय, काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी बाजारामध्ये, अ, गोळी उपलब्ध आहे, व्हिटॅमिन डी थ्रीच्या गोळ्या असतात, जिलेटिन कॅप्सूल असतात, त्या तुम्ही आठवड्याला एक गोळी अशा प्रकारे चार म-, एक महिन्याचा दोन महिन्याचा कोर्स तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल किती आहे याच्यानुसार तुम्ही तो कोर्स करू शकता. काही रुग्णांच्या मध्ये जर समजा हे व्हिटॅमिन डी थ्री वीसच्या खाली असेल तर अशा वेळी त्या रुग्ण-, रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्याने आठवड्यातून दोन गोळ्या घ्याव्या लागतात, काही दिवस कोर्स करावा लागतो, मग त्यांची व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल चांगली वाढते आणि त्यांची केस गळती कायमची थांबून जाते. साठ हजार इंटरनॅशनल युनिटची जी व्हिटॅमिन डी ची गोळी असते ती आपण आठवड्याला एक घ्यावी आणि दहा हजार इंटरनॅशनल युनिटची देखील गोळी आहे ती आपण दररोज घेऊ शकतो, परंतु तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या ही गोळी घेत असताना. आणि अजून एक महत्वाचं, एकदा व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल तुमची नॉर्मल झाली तर लगेच गाफील राहू नका, लगेच त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल ही दररोज नियमितपणे आयुष्यभर नॉर्मल असणं अत्यंत गरजेचं आहे. हे बरेच जण व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल नॉर्मल आली शरीरातली की मग हे सूर्यस्नान घेणं बंद करतात, व्हिटॅमिन डी थ्रीची गोळी घेणं बंद करतात, पण असं करू नका. व्हिटॅमिन डी थ्री फक्त केसांसाठीच नाही, मागाशी सांगितल्याप्रमाणे तर हो शरीरातल्या बहुतांशी अवयवासाठी व्हिटॅमिन डी महत्वाचं असतं. मग हाडं असतील, केस असतील, हृदय असेल, थायरॉइड ग्रंथीसाठी देखील अत्यंत महत्वाची भूमिका आहे. कॅल्शियमच्या चयापचयासाठी, कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी, मेटाबॉलिझमसाठी देखील हे व्हिटॅमिन डी थ्री अत्यंत गरजेचं आहे. किंबहुना व्हिटॅमिन डी थ्री नसेल, कमी असेल तर तुम्ही खाल्लेलं कॅल्शियम सुद्धा शरीराला लागू पडत नाही आणि असं केल्यामुळे तुमची हाडं देखील मजबूत होतात. त्यामुळे व्हिटॅमिन डी थ्री असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुमच्या शरीरामध्ये चांगल्या होतात. आणि हल्ली या व्हिटॅमिन डी थ्रीच्या कमतरतेची समस्या खूप लोकांमध्ये दिसून येते, पण बऱ्याच लोकांना हे लक्षातच येत नाही. परंतु जर तुम्ही ही तपासणी केली तर तुम्हाला समजून जाईल की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी थ्री नॉर्मल आहे का ते कमी झालंय. तर मित्र हो, तुम्हाला मनातून वाटत असेल की तुमची केस गळती कायमस्वरूपी थांबावी तर आधी सगळ्यात पहिल्यांदा व्हिटॅमिन डी थ्रीची तपासणी करा. कमी असेल तर तुम्ही व्हिटॅमिन डी थ्रीची गोळी चालू करा. जर खूप कमी असेल तर तुम्ही दहा हजार इंटरनॅशनल युनिटची दररोज एक गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता किंवा आठवड्याला साठ हजार इंटरनॅशनल युनिटची गोळी तुम्ही आवर्जून घ्या आणि तुमच्या केस गळतीला कायमचा विराम द्या.